दापोली तालुक्यातील केळशी-आडे - उटंबर - हर्णे परिसरामध्ये उत्तरेच्या वाऱ्यांमुळे येथील मच्छीमार बांधवांच्या मच्छीमाराला ब्रेक लागला आहे. येथील 70 ते 80% नौका नांगर टाकून बंदरामध्ये उभ्या केल्या गेल्या आहेत. त्यामुळे आता केळशी-आडे - उटंबर - हर्णे बंदरातून मच्छी मिळत नसल्याने गेल्या महिनाभरात मच्छीला मोठ्या प्रमाणात दुष्काळ सदृश परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे आता बंदरात बोटी उभ्या करण्यापासून मच्छीमारांना दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही आहे. त्यामुळे आता त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आल्याने येथील कोळी, खारवी लोकांची आर्थिक घडी विस्कळलेली दिसून आली आहे. समुद्रात मच्छीमार होत नसल्या कारणाने अनेक लोकांच्या घरगुती खानावळीवरती आणि उद्योगावर त्याचा मोठ्या प्रमाणात विपरीत परिणाम झालेला दिसून आलाय. या परिसरात गेल्या 8 ते 10 दिवसांपासून अचानक किनारपट्टीला उत्तरेकडील जोरदार वारे वाहू लागल्यामुळे थंडीचं प्रमाण देखील वाढलं आहे. या वाऱ्यामुळे खोल समुद्रात मच्छीमारी करणं कठीण होत आहे. तर साधारणतः महिनाभरात वातावरण उन्हाळा सुरू झाल्यासारखे जाणवत होते. नागरिकांना उन्हाचे चांगले चटके बसायला लागले, परंतु वातावरणातील अचानक झालेल्या बदलामुळे मच्छीमारांवर आर्थिक संकट कोसळले आहे. केळशीतील पत्रकारांशी आडे उंडबर येथील मच्छीमार कोळी बांधव जनार्दन पाटील, वासू भोईनकर तसंच मोहन कुलाबकर आणि लिकायत चाऊस यांनी आपली व्यथा मांडली आहे. संबंधित अधिकारी वर्ग, मंत्री महोदय यांनी या कोळी बांधवांची समस्या लक्षात घेऊन त्यांना मदतीचा हात देता येईल का, याकडे आता बिचारे मच्छीमार बांधवांचं लक्ष लागून राहिलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.